धाराशिव येथे सन ग्रुपच्या जागतिक स्तरावरील जॅग्वार बाथरूम मटेरियल शोरूमचे थाटात उद्घाटन. जिल्ह्यातील नामांकित अशा सन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अमरसिंह देशमुख व संजय देशमुख यांच्या सन उद्योग समूहातील सन सिरॅमिक व ॲल्युमिनियम हे आपल्या नवीन जागतिक स्तरावरील ब्रँडेड जॅग्वार बाथरूम मटेरियल शोरूमचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता येथील बोंबले हनुमान रोड, गवळीवाडा या ठिकाणी जॅग्वार ग्रुपचे विभागीय प्रमुख उमेश यादव यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झाले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर सन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अमरसिंह देशमुख यांनी प्रास्ताविकात सन उद्योग समूहाची माहिती सांगितली. यावेळी बोलताना जॅग्वार ग्रुपचे विभागीय प्रमुख उमेश यादव म्हणाले की, जॅग्वार कंपनी भारतीय बनावटीची असून एकोणीसशे साठमध्ये स्थापन झालेली ही जॅग्वार ग्रुप ही बाथरूम आणि लाइटिंग कंपनी आहे, जी नळ, shower, shower enclosure, sanitary ware, flushing system, wellness उत्पादने, water heaters, commode flushing system, wash basin आणि विविध प्रकारचे दर्जेदार उत्पादने तयार करणारी जॅग्वार ब्रँड हा भारतातील top leading Indian bath brand आहे व ही कंपनी वर्षभरात तीन कोटी नव्वद लाख प्रोडक्ट तयार करत असल्याचे सांगून यात दोन हजार चारशे सेवा तंत्रज्ञानांसह हजारो लोक या कंपनीत काम करतात आणि सात उत्पादन युनिट्स असून या जॅग्वार समूहाचे भारतात एकवीस ओरिएंटेशन केंद्र आहेत आणि London, Milan, Singapore, Dubai, Kuala Lumpur आणि इतर ठिकाणी जागतिक स्तरावर चाळीस जॅग्वार वर्ल्ड स्टोअर्स असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. तसेच या जॅग्वार समूहाचे जाळे मनसेर, हरियाणासह संबंध भारतभर पसरलेले असून सध्या ते युरोप, मध्यपूर्व, दक्षिण पूर्व आशिया, आफ्रिका आणि सार्क प्रदेशातील पंचावन्नपेक्षा जास्त देशांमध्ये कार्यरत असल्याचे सांगितले. सन उद्योग समूहाने सन सिरॅमिक, सनविन प्लाय, सन इंटिरिओच्या माध्यमातून मागील तीस वर्षापासून केलेल्या गरुड भरारीचे कौतुक करून जागतिक ब्रँड असलेल्या जॅग्वार शोरूमसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट अविनाश देशमुख, सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुजित हंगरगेकर, सयाजीराव देशमुख आदी उपस्थित मान्यवरांनी या शोरूमसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जॅग्वार ग्रुपचे विभागीय प्रमुख उमेश यादव, जॅग्वार ग्रुपचे धाराशिव व सोलापूर जिल्ह्याचे वे सेल्स एक्झिक्युटिव्ह दयानंद हिबारे, जॅग्वार लाईटचे कृष्णा पवार, सन उद्योग समूहाचे अमरसिंग देशमुख, संजय देशमुख, अरुण भागवत, माजी नगराध्यक्ष संपत डोके, विजयसिंह देशमुख, अजयसिंह देशमुख, ॲडव्होकेट अविनाश देशमुख, प्राध्यापक अभिमान हंगरकर, सुजित हंगरगेकर, सयाजीराव देशमुख, अशोक जाधव, प्रदीप साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत काटे, सत्यजित देशमुख, प्रवीण देशमुख, बाबा साळुंखे, नवनाथ डगे, वसंत हेडे, विकास हंगरगेकर, प्रदीप देशमुख, अभिजित देशमुख, अमित देशमुख, चेतन भोसले, अमोद अमोल देशमुख, गेनदेव कानडे, नितीन चव्हाण, सुनील गायकवाड, विशाल सूर्यवंशी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.